दुहेरी टोल वसुली प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाशी टोल नाक्यावर धडक. Social media influencer Ankita Walawalkar यांनी नुकतीच वाशी टोल नाक्यावर दुहेरी टोल आकारणी होत असून नागरिकांची लूट होत असल्याची बाब सोशल मीडियात टाकली होती. या दुहेरी टोल वसुली प्रकरणी नवी मुंबई मनसेने वाशी टोल नाक्यावर धडक दिली. तसेच यापुढे हे प्रकरण थांबले नाही तर जशास तसे उत्तर दिलं जाईल असा इशारा यावेळी मनसेने दिला आहे. अंकिता वालावलकर गाडी घेऊन वाशी टोल नाक्यावर आली असता फास्टॅगमध्ये पैसे असतानाही स्कॅन न झाल्याने रोख रकमेची मागणी करून दुप्पट टोल आकारला गेला. काही वेळाने फास्टॅग खात्यातून पैसे कट झाले. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याने मनसेकडे अंकिता वालावलकर हिने तक्रार करताच मनसेच्या शिष्टमंडळाने वाशी टोल नाक्यावर जाऊन संबंधित प्रकार निदर्शनास आणून दिला. टोलनाका प्रशासनानेही घटनेची दखल घेण्याची आणि यापुढे असे प्रकार घडणार नसल्याचे आश्वासन दिले आहे.
सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता वालावलकर. त्यांना कोकण आर्ट गर्ल म्हणून त्या इंस्टाग्रामला असतात किंवा युट्यूबला असतात. काही दिवसांपूर्वी त्या मालवणवरून मुंबईला जाताना वाशी टोलवरून त्यांचा फास्टॅग स्कॅन झाला नाही, ज्याच्यामध्ये बॅलन्स होते दोन हजार रुपये आणि त्यांच्याकडून कॅश रोखीने टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी पैसे मागितले. पैसे दिल्यानंतर पुढच्या दोन तासांनी मुंबईत गेल्यानंतर फास्टॅगच्या अकाउंटमधून सुद्धा त्यांचे पंचेचाळीस रुपये डिडक्ट झाले. मला वाटतं हे दुहेरी टोल आकारणं हा प्रकार या माध्यमातून समोर आलेला आहे. ही आर्थिक फसवणूक आहे ग्राहकांची, नागरिकांची. ती गोष्ट अमित साहेब ठाकरे यांनी काल मला फोन करून लक्षात आणून दिली आणि आज मनसे नवी मुंबईच्या माध्यमातून त्याचं एक निवेदन आम्ही दिलंय. जर बॅलन्स आपल्या फास्टॅगमध्ये असेल तर आपल्याकडून रोखीने पैसे न घेता तात्काळ वाहन सोडलं पाहिजे आणि नंतर तुमच्या बॅलन्स अमाऊंटमधून पैसे डिडक्ट केले पाहिजे असा शासन निर्णय सांगतो. तरी सुद्धा रोखीने पण पैसे घ्यायचे आणि त्याच्यानंतर बॅलन्समधून पण फास्टॅगमधून डिडक्ट करायचं, अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि आर्थिक लूट वाशी टोलनाकाच नव्हे सगळ्या टोलनाक्यावर सुरू आहे. ही गोष्ट आता आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिली. त्याच्या शासन निर्णयाचं माहिती फलक आपण टोलवरती लावावं आणि आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हे लक्षात आणून द्यावं. जर बॅलन्स असेल तर आपण लोकांकडून पैसे न घेता वाहन सोडलं पाहिजे, या नियमाची त्यांनी पायमल्ली केली. आज आम्ही तो फलक लावायला सांगितलंय. आचारसंहिता आहे, निवडणूक आहे, शांततेने निवेदन आम्ही दिलेलं आहे. मात्र जर या घटना घडत असतील तर मनसे आपल्या पद्धतीने निश्चितपणे टोल मॅनेजमेंटला याचं उत्तर देईल.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.